सोयाबीन पीक पेरल्यानंतर 12 ते 20 दिवसाच्या दरम्यान आपण शेतकऱ्यांना चक्री भुंगा आणि खोडमाशीची फवारणी घेण्याचा सल्ला देतो. ती पहिली फवारणी असते. त्यानंतर दुसरी फवारणी 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान घ्यायची असते. तर या फवारणीमध्ये कोणतं कीटकनाशक, कोणतं बुरशीनाशक, कुठलं विद्राव्य खत, कोणतं टॉनिक, कुठलं PGR हे कसं कसं वापरायचं, याचं प्रमाण किती घ्यायचं अगदी थोडक्यात जाणून घेऊयात. आता मी तुम्हाला काही कीटकनाशक सांगतो, त्यापैकी एक कीटकनाशक तुम्हाला वापरायचं आहे. तर तुम्हाला एव्हिसंट जे आहे सिंजेंटा कंपनीचं, ज्याच्यामध्ये इमेबॅक्टिन बेन्झोएट पण आहे आणि लुफेनुरॉन आहे, तर हे तुम्ही वापरू शकता. ती पुडी येते, ती पुडी तुम्हाला एका एकराला वापरायची आहे. किंवा हे जर तुम्हाला वापरायचं नसेल किंवा मिळालं नाही तर आदमा कंपनीचं बॅराझाईड जे आहे त्याच्यामध्ये इमेबॅक्टिन प्लस नोव्हालुरॉन आहे, तर हे तुम्ही वापरू शकता. याचं प्रमाण तुम्हाला 40 ते 50 मिली प्रति 12 ते 15 लिटर पाण्याला वापरायचं आहे. आणि हे दोन्ही जर तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्हाला प्रोपेनोसायपर जे आहे प्रोपेक्स सुपरमध्ये येतं, प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन आणि त्याच्यासोबत इमेबॅक्टिन बेन्झोएट 8 ते 10 ग्रॅम असं कॉम्बिनेशन पण तुम्ही वापरू शकता. किंवा क्लोरोपायरिफॉस प्लस इमेबॅक्टिन बेन्झोएट हे पण कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. क्लोरो किंवा प्रोपेनो हे तुम्हाला 40 मिली प्रति 12 ते 15 लिटर पंपाला वापरायचं आहे आणि इमेबॅक्टिन हे तुम्हाला 8 ते 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. अशा पद्धतीचं यापैकी तुम्ही एक कीटकनाशक घेऊ शकता मी सांगितल्यापैकी. आता राहिली बुरशीनाशक. आता मी तुम्हाला काही बुरशीनाशक सांगतो, यापैकी तुम्हाला एक बुरशीनाशक वापरायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सुमिटोमो कंपनीचा हरू वापरू शकता, ज्याच्यामध्ये सल्फर आहे आणि बुरशीनाशक टेबुकोनाझोल आहे. आता टेबुकोनाझोल तुमचं बुरशी हटवण्याचं काम करते, ग्रीनरी आणण्याचं काम करते आणि त्याच्यामध्ये सल्फर असल्यामुळं सोयाबीन हे तेलबिया पीक असल्यामुळं तुमच्या सोयाबीनचे दाणे भरण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये चकाकी येण्यासाठी, त्याचं वजन वाढण्यासाठी सल्फरचं काम करते. त्यामुळे तुम्ही हरू वापरू शकता. किंवा हरू तुम्हाला वापरायचं नसेल तर व्हॅलिडामायसिन प्लस हेक्झाकोनाझोल घटक असलेलं व्हॅलेक्स्ट्रा हे विलूड कंपनीचं आहे, हे तुम्ही वापरू शकता. किंवा हेही तुम्हाला वापरायचं नसेल तर कार्बनडेझिम प्लस मॅन्कोझेब हे जे आहे तर हे UPLच्या साप कंपनीमध्ये येतं किंवा दुसरे पॅकिंग तुम्ही घेऊ शकता, हे तुम्ही वापरू शकता. हेही तुम्हाला वापरायचं नसेल तर प्रॉपिकोनाझोल घटक असलेलं क्रिस्टलचं टिल्ट म्हणून बाजारामध्ये आहे, ते तुम्ही वापरू शकता. तर यापैकी तुम्ही एक बुरशीनाशक वापरू शकता. आता बोलूया दुसऱ्या फवारणीमध्ये PGR घ्यायचं का. PGR म्हणजे काय? Plant growth regulator. अतिरिक्त पिकाची वाढ होत असेल तर त्याची वाढ नियंत्रण करण्यासाठी आणि त्याची वाढीची शक्ती त्याच्या फुटव्यांमध्ये किंवा त्याच्या फुलधारणेच्या अवस्थेमध्ये, गर्भावस्थेमध्ये वळवण्याच्या ते जे काम करतं, वाढ रोधक आपण ज्याला म्हणतो, ज्याला PGR म्हणतो, तर त्याविषयी जर तुमचं पीक अतिवाढ होत असेल, अतिरिक्त वाढ पिकाची होत असेल तर तुम्ही सुमिटोमो कंपनीचं टाबोली किंवा तुम्ही सिंजेंटा कंपनीचं कल्टर त्या ठिकाणी वापरू शकता. हे PGR आहे, परंतु याचा जर डोस जास्त झाला तर हे तुमचं पीक होत्याचं नव्हतं सुद्धा करू शकतं, पूर्ण सेटिंग तुमच्या पिकाची बिघडून टाकू शकतं. त्यामुळं प्रति 12 ते 15 लिटर पाण्याला 3 ते 3.5 किंवा 4 मिली हे तुम्हाला कल्टर किंवा टाबोली वापरायचं आहे. याच्यामध्ये पॅक्लेबेट्राझोल नावाचा घटक असतो. आता जर तुमची वाढ अतिरिक्त नसेल, अतिरिक्त वाढ नसेल तर तुम्हाला हे PGR वापरायचं नाही. तर मग तुम्हाला काय वापरायचंय? तुमची वाढ नॉर्मल किंवा कमी असेल तर तुम्ही टाटा बार वापरू शकता, ज्याच्यामध्ये अमायनो ऍसिड आहे. तुम्ही आदामा कंपनीचं फ्लेम्बर्स, याचे पण खूप चांगले रिझल्ट आहेत, तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. अमायनो बेस टॉनिक ते आहे. तर या दोनपैकी एक तुम्ही तुमच्या सोयाबीनची वाढ व्यवस्थित असेल किंवा वाढ कमी असेल तर फवारा घेऊ शकता. त्यानंतर येतो विद्राव्य खताचा विषय. तर सोयाबीनला तेव्हा स्फुरदची मोठ्या प्रमाणात गरज असते, त्यामुळे 12-61-00 हे विद्राव्य खत प्रति 10 ते 15 लिटर पाण्याला 100 ग्रॅम तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये स्टिकर, तुम्ही स्टिकर स्प्रेडर पण शेवटी वापरू शकता. आणि मी ज्या औषधी सांगितलेत यापैकी कुठलंही औषध जर आधीच्या पहिल्या फवारणीमध्ये वापरलं असेल तर ते या फवारणीमध्ये वापरायचं नाही. अळीचं ऑब्झर्वेशन करायचं, त्यानुसार फवारणी कुठली घ्यायची ते ठरवायचं. अशा पद्धतीनं कीटकनाशक, बुरशीनाशक, विद्राव्य खत, PGR आणि टॉनिक याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा.